E G ज्वेलर्स L L P दालनाचा भव्य शुभारंभ. सुवर्णकार व्यवसायात नवे पर्व सुरू करत E G ज्वेलर्स L L P या ज्वेलरी दालनाचा भव्य शुभारंभ शुक्रवार दिनांक पंधरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी सकाळी अकरा ते सायंकाळी चार या वेळेत वसंत मार्केट, कॅनडा कॉर्नर, नाशिक येथे मोठ्या उत्साहात संपन्न झालाय. या शुभारंभाप्रसंगी अनेक मान्यवर, व्यापारी, ग्राहक व मित्रपरिवार मोठ्या संख्येने उपस्थित होते. दालनात गोल्ड, सिल्वर आणि डायमंड या सर्व प्रकारच्या दागिन्यांचा आकर्षक व आधुनिक संग्रह उपलब्ध करून देण्यात आलाय. दालनाची सुरुवात करताना आयोजकांनी सांगितले की ग्राहकांना विश्वासार्ह आणि आधुनिक डिझाईन्स देण्याचे ध्येय या दालनाचे आहे. उच्च दर्जाचे दागिने व वाजवी किमतीत उत्तम सेवा हे या व्यवसायाचे वैशिष्ट्य असेल, असे त्यांनी स्पष्ट केले. दालनाच्या उद्घाटनानिमित्त उपस्थित मान्यवरांनी शुभेच्छा व्यक्त केल्या, तसेच व्यवसाय वृद्धीच्या हार्दिक शुभेच्छा दिल्या. या सोहळ्याचे आयोजन रुपाली विभांडिक व एकता तुळसाणी यांनी केले होते.
नमस्कार, नाशिक लोकशाही न्यूजमध्ये सर्व प्रेक्षकांचे हार्दिक स्वागत. आज आपण कॅनडा कॉर्नर येथे आलेलो आहोत. इथे ई जी ज्वेलर्स म्हणून प्रसिद्ध असलेल्या ज्वेलर्सचे शुभारंभ झालेला आहे. या ज्वेलर्सच्या संचालिका रुपालीताई विभांडिक यांच्याकडनं आपण आज यांनी कोणत्या कोणत्या ऑफर्स ठेवलेल्या आहेत त्याबद्दल अधिक माहिती जाणून घेऊया.
नमस्कार. आज आपण पंधरा ऑगस्ट निमित्त आमच्या ई जी ज्वेलर्सची आज इथे ओपनिंग करत आहोत. ई जी ज्वेलर्सची ओपनिंग करण्याचा पंधरा ऑगस्टचा उद्देश असा आहे की सगळ्यात पहिले गव्हर्नमेंट हॉलिडे असतो, त्यामुळे शनिवार, रविवार आणि पंधरा ऑगस्ट या तीन दिवसांची साथ चालून गर्दी आम्हाला छान मिळेल आणि कस्टमरचा प्रतिसाद आम्हाला खूप छान मिळाला. आणि कस्टमरसाठी आम्ही या तीन दिवसात मेकिंगवर वीस टक्के अशी घसघशीत सूट देत आहोत. कुठलाही दागिना घ्या, त्याच्यावर तुम्हाला मजुरीत वीस टक्के सूट ही मिळणारच. प्लस आमच्याकडे दागिने अतिशय लाईट वेटमध्ये आम्ही आणलेले आहे. आजचा भाव बघता प्रत्यक्ष प्रत्येकाला दागिना घेण्याची ही खूप हौस असते, तर कमी वजनामध्ये त्याने आमच्याकडचा दागिना बघावा व खरेदी करावा हाच आमचा मागचा उद्देश आहे. त्यात आम्ही लाईट वेट बुगड्या, lightweight bangles, lightweight necklace, bangles, त्याच्यानंतर अंगठ्या असे असंख्य कलेक्शन आम्ही आणलेले आहे. त्याचबरोबर सिल्वरच्या आर्टिकल्स, सिल्वरच्या मूर्त्या, त्यानंतर फॅन्सी ज्वेलरी हेही कलेक्शन आम्ही इथे आणलेले आहे. तर प्रत्येक ग्राहकाने याचा फायदा घ्यावा व इजी ज्वेलर्सला भेट द्यावी व नाशिकमध्ये इजी ज्वेलर्सलाही वरती न्यावी हीच आमची नम्र विनंती.
तसेच दिवाळी व दसऱ्यानिमित्त या ज्वेलर्समध्ये अधिक अ, जाणून घेऊया आपण कोणत्या कोणत्या ऑफर्स आहेत आणि कशा कशा ते सूट देणार आहेत ते.
दसरा दिवाळीनिमित्त सगळेजणच ऑफर्स ठेवतात, तसंच आमच्याकडेही ठेवणार आहोत. पण आमच्याकडच्या दागिन्यांची विशेषता अशी आहे की आमच्याकडचे दागिने तुम्हाला मिळणार ते नाविन्य डिझाईन्सचे आहेत आणि दहा ते पन्नास टक्क्यांपर्यंत घसघशीत सूट आम्ही प्रत्येक दागिन्यांच्या मजुरीवर तुम्हाला देणार आहोत. तर सगळ्या ग्राहकांनी याचा फायदा घ्यावा. याचा पत्ता आहे आमच्या शॉपचा E G jewellers, Canada corner, Vasant market. तर नक्की याला भेट द्या.
ई जी ज्वेलर्स के ओनर एकता तुलसानी मैम हमारे प्रेक्षकों को अधिक जानकारी दे रहे हैं.
आज पंद्रह अगस्त के दिन हमने ओपनिंग रखी. हमने आज इस दिन पे इसलिए रखी क्योंकि आज हम सिंधियों का बहुत बड़ा त्यौहार है, थदरी बोलते हैं. एक दिन पहले हम खाना बना के रखते हैं लोला कोकी, दूसरे दिन पे हम वो खाते हैं. तो इस वजह से आज हम लोगों का त्यौहार भी है, गोकुल अष्टमी भी है, पंद्रह अगस्त का इंडिपेंडेंस डे भी है. इस वजह से हमने आज यहाँ पे लंच रखा. अभी शाम को हमने स्नैक्स रखा. मुझे मैं बस ये मानती हूँ कि जितने ज़्यादा लोग खाते हैं उतना ज़्यादा पुण्य हमें मिलता है. पर मैं बस सबको यही शुभकामनाएं करती हूँ कि आप सभी आइए. यहाँ का ई जी ज्वेलर्स का माहौल एक अलग ही है. यहाँ पे आपको ऑथेंटिसिटी मिलेगी. यहाँ पे थोड़ी भी आपको नकली चीज़ नहीं मिलेगी. हर चीज़ में ऑथेंटिसिटी है, क्योंकि मेरे सर ने मुझे सिखाया है कि ईमानदारी से बढ़ के कोई ताकत नहीं होती. Thank you very much.